नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज तुमच्यासाठी गावरान बैल घेऊन आलो आहे. व्हिडिओमध्ये दिसणारी ही बैल विक्री आहेत. मालकाचे नाव योगेश अंबादास नागरे, गाव वझर सरकटे, तालुका मंठा, जिल्हा जिल्हा जालना. तर मित्रांनो, हे फिक्कट हरणे रंगाचे टोकदार शिंग असे हे गावरान मोठाले बैल विक्री आहेत. बैल खूप कामदार आहेत, गुणवान आहेत आणि अतिशय गरीब आहेत. शेतीतील सर्व कामाला बैल हे चांगल्या पद्धतीने चालतात. बैल खवाडही आहेत आणि सहा महिन्यापूर्वी बैल जुळलेले आहेत. तर बैल ज्यांना कुणाला घ्यायचे असतील त्यांना मी स्क्रीनवर त्या मालकाचा फोन नंबर देत आहे. बैलाची किंमत त्यांनी एक लाख तीस हजार रुपये सांगितली आहे. व्यवहाराच्या वेळेस कमी जास्ती होईल, तुम्ही त्यांच्यासंग संपर्क साधू शकतात. शेतातील सर्व कामाला अतिशय कामदार आणि हुशार बैल आहेत. बैल देखणेही आहेत, गुणवानही आहेत आणि अतिशय गरीब आहेत. मग आऊत, नांगरणी, मोघडा, पाळी व वखरणी आणि कोळपणी या सर्व कामाला हे बैल चालतात. तर त्यांनी दिलेली ही सर्व माहिती तुम्ही खात्री करून बैलाशी व्यवहार करावा. आमचा आणि त्या मालकाचा काहीही संबंध नाही. तुम्हाला आवडल्यास तुम्ही त्यांच्यासंग संपर्क करू शकता, खात्री करून बैल खरेदी करू शकता. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये मालकाचा फोन नंबर देत आहे आणि तुमच्याकडेही कुणाकडे बैल विक्रीसाठी असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करून विनामूल्ये आम्ही तो व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. खात्रीशीर आणि गॅरंटी कामाची तुम्ही खात्री करूनच घ्यावी. बैल तसे चांगले आहेत, तुम्ही स्वतः येऊन पहा आणि त्यांच्याशी संपर्क साधा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला बैलाचा छंद असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भावांनो, खात्री करा, बैल प्रत्यक्ष जाऊन पहा. बैल खूप सुंदर आहेत, एक शिक्का आहेत, कामाची गॅरंटी सर्व आहे. त्यांनी हे बैल विक्रीसाठी काढलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा आणि ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे त्याची किंमत करून खात्री करून बैल घ्यावेत. आम्ही या बैलाची खात्री किंवा जबाबदारी घ्यायला तयार नाही. आम्ही फक्त एक मदतीचा हात म्हणून शेतकरी बंधूंना आम्ही सहकार्य करतो.
मी पण एक शेतकरीच आहे, मला पण तुमचा सपोर्ट करा. तर भावांनो, बैल खूप चांगले आहेत, आवडल्यास संपर्क साधा आणि व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.